नमस्कार मंडळी, foodie sangita या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आजपासून आपण lunch box series सुरू केलेली आहे. तर मी इथे lunch box बनवते आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी सगळ्यात अगोदर पीठ छान मळून घेतलेलं आहे. त्यानंतर मी आज इथे फ्लॉवरची भाजी बनवणार आहे टिफिनसाठी. तर त्यासाठी लागणारं सगळं साहित्य मी इथे छान चिरून घेत आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये इथे मी कांदा चिरून घेतलेला आहे. त्यानंतर टोमॅटोसुद्धा मी इथे छान चिरून घेतलेला आहे. त्यानंतर कोथिंबीर स्वच्छ धुवून तीसुद्धा मी इथे चिरून घेत आहे. सगळं साहित्य मी इथे चिरून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. त्यानंतर मी इथे फ्लॉवर छान स्वच्छ धुवून तो छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये असं कट करून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून मी त्याला बॉईल करून घेणार आहे, जेणेकरून त्यामध्ये जर कुठली कीड वगैरे काय असेल तर ती निघून जाईल. तर ते त्याला छान उकळी आल्यानंतर आपल्याला हा सगळा फ्लॉवर काढून घ्यायचा आहे. मी फ्लॉवर सगळा काढून घेते. त्यानंतर लगेचच इथे फोडणीची तयारी करते. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी टा टाकते. मोहरी छान तडतडल्यानंतर मग त्यामध्ये मी चॉप केलेला लसूण यामध्ये ॲड केलेला आहे. त्यानंतर मी चिरलेला कांदा यामध्ये टाकते. कांदा छान गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला छान फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये मी टोमॅटो ॲड केलेला आहे. टोमॅटोसुद्धा छान आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे यामध्ये. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता मी काही सुके मसाले ॲड केलेले आहेत. त्यामध्ये हळद, लाल तिखट, धणे पावडर आणि थोडंसं मीठ मी यामध्ये ॲड केलेलं आहे. आता हा सगळा मसाला आपल्याला छान तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर मी बॉईल केलेला जो आपला फ्लॉवर आहे तो इथे मी ॲड केलेला आहे. त्यानंतर थोडंसं मीठ टाकून आपल्याला एक पाच मिनटं वाफ काढून शिजवून घ्यायचा आहे. अगदी पाचच मिनटात ही आपली भाजी तयार होते. त्यानंतर त्याच्यावर मी कोथिंबीर टाकून छान मिक्स करून घेतलेली आहे भाजी. अशा प्रकारे आपली फ्लॉवरची भाजी आज तयार झालेली आहे. त्यानंतर लगेचच मी इथे जे अगोदर मी पीठ मळलं होतं ते छान पीठ आता मुरलेलं आहे. त्यानंतर पिठाचे गोळे तयार करून मी इथे लगेचच चपात्या करून घेत आहे. अशा प्रकारे आपल्या चपात्यासुद्धा बनून तयार झालेल्या आहे. तुम्ही बघू शकता चपाती किती टम्म फुगलेली आहे. अशा प्रकारे आपल्या आपली फ्लॉवरची भाजी चपातीसुद्धा आपली तयार झालेली आहे. लगेचच मी इथे सॅलड कट करून घेते. त्यामध्ये मी आज काकडी घेतलेली आहे.
अशा प्रकारे सॅलडसुद्धा मी कट करून घेतलेला आहे. आता लगेचच टिफिन पॅक करून घेऊया. तिथे मी टिफिन सगळं पॅक करून घेते. तर तुम्हाला ही लंच बॉक्स सिरीजच्या ज्या रेसिपीज आहेत त्या कशा वाटतात ह्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्हाला जर अशाच रेसिपी बघायच्या असतील तर foodie sangita या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला आजचा हा ब्लॉग कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.